मित्रांनो, असं म्हणतात की शक्ती पेक्षा युक्ति श्रेष्ठ आणि तेच खरं आहे. होय मित्रांनो, हेच करून दाखवलं या व्हिडिओमध्ये व्यक्तीने. नक्की असं काय घडलं या व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक व्यक्ती ट्रकमध्ये टायर टाकण्याचा प्रयत्न करत असतो, पण हा टायर मोठा असल्याने त्याच्या दुप्पट नाही तर तिप्पट वजनाचा असतो आणि हे त्याला एकट्याला उचलणं कठीण होतं. आता एवढी शक्ती त्याच्याकडे नव्हती म्हणून त्याने युक्ती लढवली. आता मोठा टायर उचलू शकत नाही म्हणून हा माणूस कायनेटिक एनर्जीसह इलास्टिक एनर्जी वापरून टायर गाडीत ठेवतो. टायरला जेवढ्या गतीने तुम्ही खाली आपटाल तेवढ्याच गतीने तो वर उडत असतो आणि याच संधीचा फायदा त्या व्यक्तीने घेतला. तो व्यक्ती टायरला अगदी आरामात आपटत आपटत उंच उडवत राहिला आणि अगदी शेवटच्या क्षणी ट्रकमध्ये ढकलून दिला. अशा प्रकारे त्या व्यक्तीने शक्ती पेक्षा युक्ती लढवली आणि आपलं काम साधून घेतलं. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्वच नेटकरी या व्यक्तीचं कौतुक करतायत आणि ती म्हण देखील इथे खरी झाली, शक्ती पेक्षा युक्ति श्रेष्ठ. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्या ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.